राऊतसाहेब, Sudhakar बडगुजरांच्या भाजप प्रवेशावर खूप घोळ दिसतो आहे. ते आपल्या समर्थकांसह तर निघाले आहेत भाजप मुंबई जायला, पण बावनकुळे असं म्हणतायत की त्यांच्या पक्षप्रवेशाविषयी आपल्याला काही माहिती नाही.
बघा, एक लक्षात घ्या, एक एक तुम्ही समजून घेतलं पाहिजे, ते आमच्या पक्षात नाही. जे आमच्या पक्षात नाही त्यांच्यावर ते आम्ही का मत व्यक्त करणार? मी मत व्यक्त करणार. आमच्या पक्षात ते होते, आमच्या पक्षातून त्यांना दूर केलं, एवढंच मी सांगू शकतो. ते आता त्यांच्याविषयी कुठल्या पक्षात काय निर्णय होतात हा विषय आमच्यासाठी संप
नाही, पण नाशिकचे काही माजी नगरसेवक सुद्धा शिंदेच्या शिवसेनेत जात आहेत. म्हणजे कुठं खिंडार म्हणायचं, एक
आज
अजिबात नाही.
एक भाजपला एक भाजपच्या दिशेने जात आहेत, काही जण शिंदेच्या दिशेने जात आहेत.
पाच नगरसेवक आहेत, पाच माजी नगरसेवक आहेत.
नावं माहिती आहे?
बाळा दराडे यांची पत्नी सुद्धा, बाळा दराडे यांची पत्नी.
आ हे बघा, हे लक्षात घ्या तुम्ही, माझ्याकडे कोणती नावं नाही. कोण कोणत्या पक्षात जात आहे, कोण कोणत्या पक्षात जात नाही. शिवसेना नाशिकमधली अत्यंत खंबीर, मजबूत आणि अभेद्य आहे. काही कुठेही आता ज्यांना जायचं होतं ते गेले आणि ज्यांना पक्षातून दूर करायचं होतं त्यांना दूर केलं. ही आता नावं येत आहेत, नावं येत राहतील. पुढल्या आठवड्यात मी नाशकात जाईन तेव्हा मला सत्य कळेल. आता फक्त ही हवेतली पतंगबाजी सुरू आहे. पक्षाला अडचणीची ठरणारी ज्या माणसं होती त्यांच्यापासून त्यांना पक्षानं दूर केलं, एवढंच मला माहिती. फार लहान विषय आमच्यासाठी. नाशिकमधली शिवसेना, नाशिकमधले शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी ते जागेवरच आहेत.
बबन घोलप.